तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आठवडी बाजारातील आसरामाता काकडा आरती उत्सवाची मोठ्या उत्साहात सांगता झाली. या कार्तिक स्नानानिमित्त दररोज सकाळी पाच वाजता आसरा माता मंदिरातून भजनी दिंडीसह नामस्मरणाच्या गजरात भजनी भक्तिगीते गात एक महिन्यापर्यंत नगर परिक्रमा करण्यात आली. काकडा आरतीची ही शेकडो वर्षांपासूनची परंपरा येथील आसरामाता भजनी मंडळाकडून अद्यापही कायमच आहे. दरम्यान एक महिनाभर सुरू असलेल्या या काकडा आरतीचा सहा नोव्हेंबर रोजी महाप्रसादाने समारोप करण्यात आला. त्यानंतर संग्रामपूरवासियांचे ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता संस्थान येथे आसरा माता काकडा आरतीतील सर्व सदस्यांचा संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता आसरा माता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, संग्रामपूर.